नमस्कार मित्रांनो, गुणोत्तर प्रमाणचे आपण दोन भाग अगोदर बघितलेले आहेत. तर आज आपण बघणार आहोत भाग तिसरा, प्रश्न क्रमांक 11वा. 10 प्रश्न आपण ऑलरेडी केलेले आहेत मित्रांनो, भाग 1 आणि भाग 2 मध्ये. तर भाग आज तिसरा घेऊन तुमच्यासाठी मी आलेलो आहे. तर काय आहे प्रश्न, कुठे विचारला गेलेला आहे ते आपण बघूया. प्रश्न वाचतो, 50 पैसे व 1 रुपयाची नाणी प्रत्येकी 3:2 या प्रमाणात घेतल्यास तर 140 रुपये मध्ये 50 पैशाची नाणी किती, असा प्रश्न तुम्हाला विचारला गेलेला आहे. आता एक स्टेप बाय स्टेप याला कसं सॉल्व्ह करायचं आहे ते आपण बघूया. बघा, पहिले सुरुवातीला काय आहे, 50 पैशाची नाणी, मग पैसे, ओके, किती बरं 50 पैशाची नाणी. त्यानंतर 1 रुपयाची नाणा, रुपये कितीचा आहे, 1 रुपयाचा नाणा आहे. त्यांचे <clears throat> गुणोत्तर प्रमाण दिले, काय दिले तुम्हाला 3:2, म्हणजे इथं 3 लिहा आणि इथं 2 लिहा, बरोबर. या प्रमाणात घेतल्यास 140 रुपये मध्ये म्हणजे एकूण 140 रुपये मध्ये 50 पैशाची नाणी किती, असा प्रश्न केला गेलेला आहे. 140 रुपये मध्ये 50 पैशाची नाणी किती. आता एक सिंपल लॉजिक घ्या, काय करायचं की जो हा तुमचा पैसा आहे, बरोबर का, पैसा आहे, याला कशामध्ये कन्वर्ट करा मित्रांनो, रुपयामध्ये. कारण की का इथं रुपये किंवा याला पैशामध्ये कन्वर्ट करा, दोघांपैकी एक काहीतरी करा. पण आपण काय करू, हा रुपये आहे ना, तर याला रुपयामध्ये आणू. कशामध्ये आणू, रुपयामध्ये. तर मग मला सांगा, 1 रुपये, 1 रुपये म्हणजे बरोबर 100 पैसे होतात. किती, 100 पैसे. 1 रुपये म्हणजे 100 पैसे. तर करायचं काय, हा 50ला 100ने भागून टाका. 100ने का भागतोय आपण, कारण की ते रुपयामध्ये कन्वर्ट होतील. कशामध्ये कन्वर्ट होतील, रुपयामध्ये. म्हणून आपण 100ने या 50ला भागतोय. 1 रुपये म्हणजे 100 पैसे होत आहेत ना, म्हणून 0 0 कट, ओके. नंतर 10ने जर भाग दिला तर आपण कसं करतो, एकावर एक शून्य म्हणजे मागच्या एक अंक सोडून काय ठेवायचं आहे, पॉईंट, आणि इथं 0. आलं लक्षात, काय ठेवलं मी, 0. म्हणजे आपलं याचं पैसेमधून रुपयामध्ये कसं कन्वर्ट होईल, 0.5 रुपये, 0.5 रुपये. मी तर 0.5 रुपये आलं. त्यानंतर एक लक्षात घ्या, आता हे पण रुपयामध्ये झालं, हे पण रुपयामध्ये झालं, आणि त्यांचं गुणोत्तर दिले तुम्हाला 3:2. त्या दोघांच्या गुणाकार करून टाका मित्रांनो. काय करा, गुणाकार. 3 5 15, ओके. पॉईंट नंतर एक अंक आहे तर मागून एक अंक सोडा, हा एक अंक सोडला इथं पॉईंट, म्हणजे 1.5. किती आलं, 1.5. इथं बे एक बे, बे एक बे. त्यानंतर राहिलं तुमचं काय की या दोघांची बेरीज करून टाका. बेरीज किती मित्रांनो, 3.5, 3.5 यांची बेरीज येते 3.5. आता तुम्हाला दिले रुपये, ओके, 140 रुपये मध्ये 50 पैशाची नाणी किती असं विचारले गेले, म्हणजे एकूण किती रुपये आले आपले? 3.5, म्हणजे 3.5 रुपये आपण असं म्हणू शकतो. त्या 140 रुपयाला या 3.5 ने भागून टाका, 3.5 ने काय करा, भागून टाका. ओके, पॉईंट काढायचे असेल तर करायचं काय, पॉईंट नंतर एक अंक आहे तर एक वरती शून्य ठेवा, काय एक वरती शून्य ठेवा आणि हा पॉईंट ऑटोमॅटिक निघून जातो, म्हणजे पॉईंट तुमचा काय झाला, निघाला. इथपर्यंत चांगलं समजलं असेल. आता त्या काटाकाटी करा, तुम्हाला कशाने भाग जाते, 7ने भाग जातोय. कशाने? 7ने. 7 दुने 14, 0 0, 7 5 35, 7 5 35, 5 1 5, 5 चौक 20, 0 0. ओके, हे आले तुमचे 40 रुपये. आता काय म्हणतोय तो, तर 50 पैशाची नाणी किती? आता 50 पैशाची नाणी विचारतोय ना मी, तर 50 पैशाची नाणी आहेत बघा 50, यांच्या गुणोत्तर, या 50 पैशाचे गुणोत्तर किती मित्रांनो, 3. किती आहे? 3. तर जे तुमच्या इकडं उत्तर आलेलं आहे याला या 3 ने गुणून टाका, 3 ने गुणून टाका, 3 चौक 12 आणि हा 0, म्हणजे 50 पैशाची नाणी किती मित्रांनो, 120. Option number A. Okay, विचारलं असतं तुम्हाला की 1 रुपयाची नाणी किती, तर काही नाही, हा 40 तुमचा अंतर आलेला इकडं, याला 40 ला आपण कशाने गुणलं असतं, 1 रुपयाचं गुणोत्तर किती आहे 2, मला 2 ने गुणलं असतं, 40 दुने 80, म्हणजे 1 रुपयाची नाणी किती आहेत 80. ओके, तर तुम्ही या पद्धतीने हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. ओके, तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजलं असेल अशी आशा करतो. नेक्स्ट क्वेश्चन घेऊ आपण 12वा. चला मित्रांनो, प्रश्न क्रमांक 12वा बघू काय प्रश्न आहे. ओके, हा प्रश्न तुम्हाला दौंड आणि नाशिक 2024 ला विचारला गेलेला आहे, म्हणजे लेटेस्ट प्रश्न आहे आणि खूप छान प्रश्न आहे. म्हणजे 2023 ला हा प्रश्न विचारला गेला, म्हणजे 2023 ला आणि 2022 ला 100% विचारला गेलेला आहे. कारण की का, हा प्रश्न रिपीट होण्याची खूप शक्यता असते पोलीस भरतीला. तर काय प्रश्न बघूया, दोन संख्यांची बेरीज, ओके, दोन संख्यांची बेरीज 96 व वजाबाकी 24 आहे, तर त्यांचे गुणोत्तर किती? काय प्रश्न केला, त्यांचे गुणोत्तर किती? आता दोन संख्यांची बेरीज 96 आणि दोन संख्यांची वजाबाकी 24 आहे, तर त्यांचे गुणोत्तर किती असा प्रश्न केला गेलेला आहे. करायचं काय लक्षात घ्या, बेरीज, ओके, बेरीज प्लस वजाबाकी, त्यानंतर भागाकारमध्ये बेरीज, ओके, मायनस वजाबाकी, म्हणजे तुम्ही जर असं लिहिलं बेरीज मायनस वजाबाकी, हा तुमचा काय होईल, फॉर्म्युला तयार होईल. तर मग बेरीज किती मित्रांनो, 96, इथे 96 लिहा, प्लस वजाबाकी किती आहे? 24, इथे 24. ओके, खाली तेच संख्या फक्त मायनस मध्ये लिहा. काय? 96 मायनस 24. ओके, आता क्रिया करा. 96 आणि 24 किती होतील? 120. ओके, 96 मायनस 24 किती येईल? 96 मायनस 24, 6तून 4 गेले 2, 9तून 2 गेला 7, किती आलं? 72. किती आलं? 72. आता दोघांना भाग जाते का तेवढं चेक करा, कारण की ऑप्शन मध्ये 120 आणि 72 नाही. ऑप्शन मध्ये काय काय दिले तुम्हाला? 5 3, 4 1, 8 3, 3 5 असं ऑप्शन दिलेले आहेत. तर मग दोघांना भाग जात असेल तर द्या. कशाने भाग जाते? 12ने. 12 1 12, 0 0, 12 7 72, किती आलं? 10 वरती 6 खाली. परत भाग जाते 2 आणि देऊन टाका. बे पंचे 10, बेत्रिक 6, म्हणजे आपलं आन्सर किती मित्रांनो? 5 3. काय आन्सर येईल? 5 3. Option number A, option number A. एक लक्षात घ्या, ऑप्शन नंबर डी पण दिसतं तुम्हाला 3 8 5, पण ते उलट आहे म्हणून ते उत्तर देऊ नका. म्हणजे आपला ऑप्शन नंबर काय येईल? ए. ओके, नेक्स्ट क्वेश्चन करू आपण 13वा लगेच. चला, प्रश्न क्रमांक 13वा. हा प्रश्न तुम्हाला अहिल्यानगर 2024 ला विचारला गेलेला प्रश्न आहे मित्रांनो. ओके, तर काय प्रश्न आहे बघा, लक्षात घ्या, खूप छान क्वेश्चन आहे. लगेच सॉल्व्ह होणारा प्रश्न आहे. काय? एका चौरसाच्या बाजू 5 6 या प्रमाणात आहे, तर त्यांचे क्षेत्रफळ काय म्हटलं? त्यांचे क्षेत्रफळ एक कोणत्या प्रमाणात असेल असा प्रश्न केलेला आहे. एक सेकंद मध्ये तुम्ही हा प्रश्न सॉल्व्ह करू शकता. कसं? तुम्हाला जर क्षेत्रफळाचे प्रमाण विचारलं तर जे गुणोत्तर दिले तुम्हाला 5 6 याचं फक्त वर्ग काढायचा. काय काढायचा? वर्ग. तर मला सांगा 5चा वर्ग किती मित्रांनो? 25 आणि 6चा वर्ग 36, म्हणजे उत्तर काय येईल आपलं? बी. काय उत्तर येईल? बी. म्हणजे लक्षात ठेवा, जेव्हा तुम्हाला चौरसाच्या बाजू दिलेल्या आहेत आणि क्षेत्रफळाचं प्रमाण विचारलं तर संख्यांचे काय निघतो? वर्ग निघतो. काय निघतो? वर्ग निघतो. लक्षात ठेवा, 5च्या 25, 6च्या 36, सिंपल लॉजिक ठेवा. आणि एक लक्षात ठेवा, जर तुम्हाला उलटा प्रश्न केला असेल, ओके, क्षेत्रफळ दिलं असेल आणि बाजू विचारले असेल तर काय काढायचं? वर्ग मूळ. काय काढायचं? वर्ग मूळ काढायचा. म्हणजे 25च्या 5, 6, 36च्या 6 असं काढावं लागतं. ओके, प्रश्न चांगल्या पद्धतीने समजला असेल. प्रश्न नंबर 14वा आपण लगेच घेऊया. चला, प्रश्न क्रमांक 14वा. प्रश्न क्रमांक 14वा काय प्रश्न आहे बघा. हा प्रश्न पण तुम्ही 2 सेकंदामध्ये सॉल्व्ह करू शकता. काय व्यवस्थित लक्ष दिलं तर. काय प्रश्न आहे बघा, एका मिश्रणात वाईन व पाणी 5 1 या प्रमाणात आहे. ओके, एक मिश्रण आहे समजा, त्याच्यामध्ये वाईनचं आणि पाण्याचे प्रमाण दिले तुम्हाला 5 1. ओके, 5 लिटर पाणी घातल्यावर वाईन व पाण्याचे गुणोत्तर 5:2 होते, तर मिश्रणातील वाईनचे प्रमाण किती? हा प्रश्न केला गेलेला आहे. खाली ऑप्शन दिले 20 लिटर, 22 लिटर, 24 लिटर, 25 लिटर. हा प्रश्न भंडाऱ्याला विचारला गेलेला प्रश्न आहे. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, पहिले काय म्हटलं वाईन, पहिले वाईन घेऊन घेऊ, वाईन, त्यानंतर पाणी. ओके, वाईन आणि पाणी, वाईन आणि पाण्याचे प्रमाण किती आहे? 5:1. किती आहे? 5:1. व या प्रमाणात 5 लिटर काय घालतोय तो? पाणी. म्हणजे 5 लिटर काय घालतोय तो? पाणी. 5 लिटर घालतोय पाणी. तर वाईन व पाण्याचे गुणोत्तर किती होतं? 5:2 होते. तर मिश्रणातील वाईनचे प्रमाण किती? कोणाचे विचारलंय तो? वाईनचं विचारतोय मित्रांनो, वाईनचं विचारतोय. तर करायचं काय, एक सिंपल लॉजिक घ्या. जेव्हा इकडचं प्रमाण सारखं असेल 5 आणि 5 ना, म्हणजे काय येईल? 0. यांची वजाबाकी करायची सिंपल मध्ये. 5 आणि 5 हे प्रमाण सारखं आहे, म्हणजे याची वजाबाकी किती? 0. आणि इकडचं पाण्याचं 1 आणि 2 असेल, काय 1 आणि 2 म्हणजे 1 ने कमी होतंय. ओके, 1 ने कमी होतंय किंवा 1 ने वाढतंय आपण असं म्हणू शकतो, पण इथं 1 ने वाढतंय, 1 ने वाढतंय. तर लक्षात घ्या, इकडचं जर प्रमाण 0 आलं असेल आणि इकडचं 1 उत्तर येत असेल वजाबाकी करून किती? 1. तर काहीच करायचं नाही मित्रांनो, तुम्हाला कोणाचं प्रमाण विचारलं ते बघायचं. ओके, मिश्रणातील वाईनचे प्रमाण किती? कोणाचं प्रमाण विचारलं? वाईनचं. तर मग जे पहिलं गुणोत्तर होतं हे आपलं 1 नंबर गुणोत्तर, हे 2 नंबर गुणोत्तर. जे पहिलं गुणोत्तर असेल, ओके, तर त्याच्यामध्ये वाईनचे प्रमाण किती आहे? 5. आणि किती लिटर पाणी घातलं होतं? 5 लिटर. मग काय करायचं, हा 5 घ्यायचा आणि किती लिटर पाणी घातले? 5. म्हणजे याला डायरेक्ट गुणून टाका सरळ, 5 5 25. म्हणजे किती लिटर आपल्याला वाईनचे प्रमाण भेटणार आहे मित्रांनो? 25 लिटर. Option number D. कितीच काहीच वेळ लागणार नाही, तुम्ही सहज सॉल्व्ह करू शकता. फक्त बघायचं काय आहे, यातलं प्रमाण 0 यायला पाहिजे, इकडचं प्रमाणचं वजाबाकी 1 यायला पाहिजे. जेव्हा 1 आली तर तुम्हाला जर कोणाचे प्रमाण विचारतोय, तो वाईनचे प्रमाण विचारतोय ना, तर बघायचं काय, वाईनचं गुणोत्तर किती पहिले? 5. मग डायरेक्ट या पाण्याला 5 ने गुणून टाका, 5 5 25, म्हणजे आपला अंतर काय येईल? 25. जर पाण्याचे विचारलं असतं ते पाणी 5 आणि हा 1, 5 1 5, 5 लिटर पाणी असलं असतं. ओके, तर या पद्धतीने हा प्रश्न तुम्हाला एकदम सिंपल आणि भाषेमध्ये समजला असेल. ओके, क्वेश्चन नंबर आपण 15वा घेऊ, शेवटचा क्वेश्चन असणार आहे मित्रांनो.
चला, प्रश्न क्रमांक 15वा बघू. शेवटच्या क्वेश्चन आणि खूप मोठा क्वेश्चन आहे. ओके, नंदुरबार 2024 ला विचारला गेलेला आहे. कुठं? नंदुरबार 2024. सॉरी मित्रांनो, <clears throat> बघूया. अमर व अकबर यांनी अनुक्रमे 9,000 व 6,000 रुपये दर महिना गुंतवून एक उद्योग सुरू केला. 4 महिन्यांनी अकबरने व 6 महिन्यानंतर अमरने आपापली गुंतवणुकीची रक्कम अर्धी केली. कशी केली? अर्धी केली. तर वर्षाच्या शेवटी 86,000 रुपये नफा झाला. तर दोघांचा हिस्सा कसा? पूर्ण वर्षाचे विचारले तर करायचं काय? कोण आहे पहिले? अमर. इथं अमर लिहून घ्या. त्यानंतर कोण आहे? अकबर. इथं अकबर लिहिलं. आता करायचं काय मित्रांनो, यांनी अनुक्रमे किती गुंतवणूक केली? अमरने केली 9,000 रुपये, 9,000 रुपये लिहून घ्या. त्यानंतर अकबरने किती? 6,000 रुपये, 6,000 रुपये लिहून घ्या. ओके, दर महिना गुंतवणूक करून एक उद्योग सुरू केला. 4 महिन्यांनी कोणी? 4 महिन्यांनी अकबरने, अकबरने किती? 4 महिन्यांसाठी. त्यानंतर 6 महिन्यानंतर अमरने, 6 महिन्यानंतर अमरने म्हणजे इथं 6 महिने लिहून घ्या. आता एक लक्षात घ्या, पूर्ण वर्षाची गुंतवणूक करतात ते. ओके, आपापली गुंतवणुकीची रक्कम त्यांनी कशी केलेली अर्धी. आता मला एक सांगा मित्रांनो, अमर जो भाऊ आहे तो पहिले दर महिना 9,000 रुपये भरत होता. तर त्याने दर महिना 9,000 रुपये किती महिने भरले? 6 महिने. त्यानंतर आपल्या पूर्ण वर्षामध्ये किती महिने असतात? 12 महिने, बरोबर का? पूर्ण वर्षामध्ये 12 महिने असतात. तर मला सांगा, हा जो अमर आहे याने 9,000 रुपये 6 महिन्यासाठी गुंतवणूक केले, तर मग याचे उरले किती महिने? 6 महिने उरले असतील ना, कारण की का पूर्ण वर्षाची गुंतवणूक दाखवायची आपल्याला. याने जर 6 महिने 9,000 रुपये भरले तर 6 महिन्यात आणखी या रक्कमची अर्धी रक्कम भरणार आहे, बरोबर का? तिथं दिले तुम्हाला बघा, रक्कम अर्धी कमी केली, बरोबर का? मग मला सांगा, त्याने पूर्ण 6 महिन्यामध्ये किती रुपये भरले? 9,000 रुपये. तर मग अर्धी रक्कम करायची म्हणजे अर्धी रक्कम किती तुमची? 4,500 रुपये. किती? 4,500 रुपये. किती महिन्यांसाठी? जर याचं 6 महिने भरले असतील तर त्याचे किती महिने राहिले असतील पूर्ण वर्ष व्हायला? 6 महिने. सिंपल लॉजिक आहे. मी इथं 6 लिहा परत. इथपर्यंत चांगल्या पद्धतीने समजलं असेल. अकबरची गुंतवणूक 4 महिन्यांसाठी किती होती? 6,000 रुपये होती. किती? 6,000 रुपये होती. तर मला सांगा, पूर्ण वर्षामध्ये ओके अकबरने जर 4 महिन्यासाठी 6,000 रुपये भरले असतील तर त्याचे वरचे महिने किती असतील बरं? हे 4 महिने कट करून टाका 12 मधून, म्हणजे किती महिने असतील त्याचे? 8 महिने. आणि जी रक्कम आहे त्याची अर्धी रक्कम करून टाका, रक्कम अर्धी करून टाका. जर इथं 6,000 आहे तर त्याची अर्धी रक्कम किती मित्रांनो? 3,000 रुपये. सिंपल लॉजिक आहे. ओके, आता करायचं काय? सर्वांचे गुणाकार करा. पहिले आपण अमरचा करून घेऊ.
नम सक 54. ओके, इथं लिहितो नम सक 54 म्हणजे किती आले? नम सक 54 आणि 3 0 म्हणजे किती आले त्याची? 54,000 रुपये. ओके, अमरची किती महिन्याची? 6 महिन्याची. आणि परत 6 महिन्याची काढायची आपल्याला, परत इथं गुणाकार करा, कारण की सर्वांकडे गुणाकार करावा लागतो. 5 सक पहिले 45 गुणीला 6 करून टाका म्हणजे सोपं जाईल. 5 सक 30, आजच्याला 3, 6 चौक 24 आणि 3 27, किती झिरो 2, म्हणजे 27,000 रुपये. किती महिन्याची आली त्याची? पूर्ण वर्षाची आली. कारण की का 6 महिने 9,000 रुपये भरले, 4,500 रुपये, सॉरी 9,000 रुपये 6 महिन्यासाठी भरले आणि 4,500 रुपये 6 महिन्यासाठी, म्हणजे पूर्ण वर्षाची रक्कम किती आली त्याची? बघा, हे 54,000 आणि 27,000 टोटल बेरीज करून टाका. 0 0 0, 7 आणि 4 11, अच्छा एक, 5 7 आणि 1 8, म्हणजे 81,000 रुपये त्यांनी टोटल पूर्ण भरलेले होते. कुठं? वर्षाला. आता अकबरचं घेऊ तसंच, याचं पण इथं गुणाकार करा. 6 चौक 24 आणि किती शून्य? 3, 1 2 3, बरोबर का? त्यानंतर इकडं 8 महिन्यासाठी गुंतवणूक किती होती? 3,000 रुपये होती, म्हणजे इथं गुणाकार करा. 8 त्रिक 24, 8 त्रिक परत 24, किती झिरो आहेत? 1 2 3, 1 2 3. यांचे काय करतो आपण? बेरीज. 0 0 0, 4 आणि 4 8 आणि 4, म्हणजे अकबरची वर्षाची गुंतवणूक किती आली? 48,000 रुपये. किती आली? 48,000 रुपये. आता एक लक्षात घ्या मित्रांनो, हा अमर आहे, बरोबर का, आणि हा अकबर आहे. तर करायचं का आपल्याला, याची वर्षाची गुंतवणूक आली 81,000, याची आली 48,000. तर जेवढे शून्य होतील कट करा, कारण की गुणोत्तर काढायचे, लहानात लहान प्रमाण करा. 0 cut 0 cut 0 cut, बरोबर. इथं 0 cut 0 cut 0 cut, इथं राहिला 81 आणि इकडे राहिला 48. दोघांना भाग जाते कशाने? 3 आणि देऊन टाका. 3 दुने 6, किती उरेल? 2, 3 7 21, 3 1 3, उरला 1, 3 7 18. या दोघांची काय मित्रांनो बेरीज, कारण की आता बेरीज का होते, दोघांना भाग जाणार नाही कॉमन संख्येने, म्हणून 27 आणि 16 किती झाले? 43, म्हणजे गुणोत्तर किती आलं? 43. आता मी इकडचं पोचतो, इकडचं समजलं असेल तुम्हाला, नाही तिथं लिहितो. ओके बघा, तर वर्षाची शेवटी नफा किती झालाय त्यांना? 86,000 रुपये, म्हणजे इथं 86,000 रुपये लिहून घ्या. ओके, आणि गुणोत्तर किती आलंय? 43, म्हणजे इथं 43 ने काय करायचं? भागून टाका सिंपल मध्ये. 43 एक 43, 43 दुने 86, 1 2 3, म्हणजे 2,000 रुपये आले. आणि त्यांचा हिस्सा विचारलाय तुम्हाला, मग त्यांचे गुणोत्तर किती आहे? पहिल्याच्या 27 आणि दुसऱ्याच्या किती? 16. मग पहिले 27 ने गुणू, 27 गुणिले 2, 27 दुने 54, हे 2 0 1 2 3. म्हणजे पहिलं कोण आहे? अमर. अमरची गुंतवणूक किती आली? 54, बरोबर का? 54,000. ऑप्शन कुठे दिसते का 54,000? इथं नाहीये, कट. इथं नाहीये, कट. इथं नाहीये, कट. म्हणजे उत्तर काय आपलं? बी. आणि जर दुसऱ्याची पण काढायची असेल तर काय करावं लागेल? काही नाही, सिंपल आहे. हे 2000 रुपये आलेत ना, हे 2000 रुपये गुणिले काही तुमचा दुसऱ्याचे गुणोत्तर 16, 16 दुने 32 आणि 3 0 आलं 32,000 रुपये, बरोबर आलं. म्हणजे ऑप्शन नंबर डी. खूप मोठा लेंदी प्रश्न होता आणि खूप अवघड पण प्रश्न होता. ओके, याला आपण सोपा करून घेतलेले. तर आज आपण एवढंच घेणार आहे तुमच्यासाठी. उद्या मी नवीन चॅप्टर घेऊन येईल मित्रांनो. ओके, भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.